पुढे बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यातील आनंद आश्रमात शिंदे सेनेच्या इच्छुकांची मोठी गर्दी बघायला मिळते. दिग्गजांची तिकीटं आता कापली जाणार का असा प्रश्नही समोर येतोय. एबी फॉर्म मिळवण्यासाठी मोठी गर्दी ते केलेली आहे, तर दिग्गजांची तिकीटं कापली जाणार का असा प्रश्न समोर येतोय. अर्ज भरण्यासाठी आज शेवटचा दिवस असताना आता आनंद आश्रमात शिंदे सेनेच्या इच्छुकांची मोठी गर्दी जमली आहे. दिग्गजांची तिकीटं कापली जाणार का असा प्रश्न समोर येतोय. ठाण्यात आनंद आश्रमात शिंदे सेनेच्या इच्छुकांची एबी फॉर्म वाटप होणार असल्याने मोठी गर्दी बघायला मिळते. पण पाहू शकतो या दृश्यांमध्ये दिग्गजांची तिकीट आता कापली जाणार का असा प्रश्न समोर येतोय. तर अर्ज भरण्यासाठी आज शेवटचा दिवस असताना ठाण्याच्या आनंद आश्रमात इच्छुकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. त्यामुळे कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी विकास पाटील याबद्दलची अधिकची माहिती आपल्याला देणार आहेत.
हा खरंच चुरस चालू आहे. आज सकाळपासून या ठिकाणी आपण बघितलं की ठाण्यातील जे आनंद मठ आहे किंवा मग आनंदाश्रम आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. अजून देखील एबी फॉर्म जे शिवसेनेच्या वतीनं ज्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे त्यांना देण्यात आलेलं नाही. कुठेतरी नाराजी आहे, गरमागरमी आहे. काही जे माजी नगरसेवक आहेत, दिग्गज आहेत, त्यांचे देखील तिकीट कापण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. हे जे काही माजी नगरसेवक आहेत हे देखील आता या ठिकाणी आलेले आहेत आणि एकंदरीत बघितलं Eknath Shinde काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.